बऱ्याच मंडळीचे मेसेज येत आहेत की नमो शेतकरी योजनेचा 5वा हप्ता कधी येणार आहे, तसेच PM किसान योजनेचा चौथा हप्ता कधी मिळणार आहे. तर आपण या व्हिडिओद्वारे दोन्ही जाणून घेणार आहोत. चॅनलवर नवीन असल्यास पटकन एक लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. तर मिळालेल्या माहितीनुसार PM मोदींच्या हस्ते PM Kisan nidhi आणि नमो शेतकरी योजनेचा हप्ता मिळणार आहे आणि त्याची तारीख देखील राज्य सरकारमार्फत जाहीर करण्यात आलेली आहे. तर नमो शेतकरी योजनेचा 5वा हप्ता आणि PM किसान योजनेचा 18वा हप्ता लवकरच शेतकऱ्यांच्या खात्यामध्ये जमा होणार आहे. ज्या शेतकऱ्यांनी आधार लिंक केलेला नसेल तसेच eKYC केलेली नसेल अशा शेतकऱ्यांनी ती करून घेणं गरजेचं आहे. याच कारणामुळे काही शेतकऱ्यांना चौथा हप्ता म्हणजेच नमो शेतकरी योजनेचा चौथा हप्ता काही जणांना आलेला नाही, त्याच्यामुळे आधार लिंक करून घेणं गरजेचं आहे. मंडळी, येत्या ऑक्टोबर महिन्यातल्या 20 तारखेला नमो शेतकरी योजनेचा 5वा हप्ता आणि PM म्हणजेच पंतप्रधान किसान सन्मान निधीचा 18वा हप्ता पंतप्रधान मोदींच्या हस्ते वर्क करण्यात येणार आहे. म्हणजेच 20 ऑक्टोबरला सर्व शेतकऱ्यांपर्यंत हा निधी किंवा तिथून पुढे पोचला जाईल. तर सर्व शेतकऱ्यांसाठी ही होती आजची आनंदाची बातमी. 20 ऑक्टोबरला तुम्हाला हप्ता मिळणार आहे. अशाच अपडेटसाठी चॅनलला पटकन सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.